दादा बैल येते अंगावर येते.
सुलतान आणि वाघ्या. लाईन क्लिअर आहे.
सैतान आणि
बाकीच्यांनी बाजूला सरा. झेंडेवाल्या गाड्या सोडा. सुट्टी मेकर राखीव तासातून या. गाड्याकडे लक्ष द्या. निकाल रेषेवाले प्रेक्षक मागे सरा. झेंडा पंच गती घ्या. गाड्या पटापट सोडा. घड्याळाकडे लक्ष द्या. गाड्या सोडणारे पंच गती घ्या.
चला भाऊ,
झेंडेवाले जेवढ्या गाड्या उभ्या राहतात तेवढ्या सोडा.
शेवटचे पाच मिनिटं.
गाडी सुटलेली आहे. कशी सुंदर पळते बघा गाडी.
आवरून घ्या, आवरून घ्या.
कशी रेस आउट झालेली आहे गाडी. भाऊ, आवरून घ्या.